आज अहिल्याबाई होळकरांचा स्मृतिदिन आहे की ज्यांनी सुमारे तीनशे वर्षापूर्वी एवढ्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा आपल्या राज्यामध्ये वस्त्रोद्योग चालू करण्याचा निर्णय घेतला आणि महिलांनी व्यवसाय करण्याची खरी प्रेरणा त्यांनी दिली आणि म्हणून खरं तर आजचा दिवस आम्ही या कार्यक्रमासाठी निवडलेला आहे. श्रावणातला मंगळवार आहे, वेगवेगळ्या ठिकाणी या जिल्ह्यातल्या प्रत्येक गावागावामध्ये कार्यक्रम आहेत आणि परत सकाळी साडेदहाला कार्यक्रम ठेवायचा हा विचार जेव्हा आला त्यावेळी खूप प्रश्न समोर होते की एवढा दीड दीड दोन दोन तासाचा दीड दीड तासाचा प्रवास सुद्धा काही मंडळींनी या उपस्थित असणाऱ्या केलाय. हे सभागृह फक्त महिलांच्या उपस्थितीमध्ये भरावं आणि ते सुद्धा एका निरोपामध्ये, एवढं काही फार मोठं काम जिल्हा बँकेच्या माध्यमातून झालं असं मला काही वाटत नाही. परंतु हे सभागृहच भरलं नाही तर त्याच्याबरोबर याच्या खालचं सभागृह सुद्धा आता भरलेलं आहे आणि या पूर्ण इमारतीच्या इतिहासात मला वाटतं असे एकाच दुसरा कार्यक्रम झाला असेल की एकाच कार्यक्रमाच्या वेळी वर आणि खालचं सभागृह भरलेलं आहे आणि त्यामुळे या सगळ्या उपस्थित महिलांसाठी मी मनापासून नतमस्तक होतो की आपण जो जिल्हा बँक म्हणून जो विश्वास आमच्यावर टाकलाय तो विश्वास खऱ्या अर्थाने सार्थकी लावण्याची जबाबदारी आजपासून आमच्या खांद्यावर येऊन पडलेली आहे. मला आठवतंय की दोन तीन महिन्यापूर्वी एकदा दुपारच्या वेळी मी आमदार नितेशजी आणि डॉक्टर देवधर असे एकत्र बसलो होतो आणि एक विचार चालू होता की महिलांसाठी या जिल्ह्यामध्ये जिल्हा बँकेच्या माध्यमातून काहीतरी केलं पाहिजे. दोन वर्षापूर्वी आम्ही एक संकल्प केला आहे की या जिल्ह्यामध्ये दुग्ध व्यवसायाच्या माध्यमातून प्रतिदिन एक लाख लिटर दूध संकलन सकाळी झालं पाहिजे आणि त्याच्यासाठी मागची दोन वर्ष सातत्याने काही नाही काही काही नाही काही प्रयत्न चालू आहेत. त्या सगळ्या प्रयत्नांना यश येताना सुद्धा दिसतंय की ज्या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये साधारणतः बारा तेरा हजार लिटर प्रतिदिन दूध संकलन व्हायचं तिथे आता बत्तीस हजारचा टप्पा आपण ओलांडलाय आणि मला खात्री आहे की पुढच्या ठरलेल्या मुदतीमध्ये आम्ही एक लाखाचा टप्पा निश्चितपणे पार पाडू. परंतु हे करताना एक गोष्ट लक्षात आली की या व्यवसायामध्ये जर महिलांचा सहभाग वाढला तर हा व्यवसाय खूप गतिमान पद्धतीने पुढे जाऊ शकतो. आणि या व्यवसायामध्ये जे संगोपन आवश्यक आहे, खऱ्या अर्थाने त्या दुधा जनावरांचं संगोपन आहे, वासरांचं संगोपन आहे, याच्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी महिला लक्ष देत आहेत त्या त्या ठिकाणी तो व्यवसाय अधिक गतीने वाढतोय, त्या त्या भागामध्ये वाढतोय. आणि म्हणून मग दुग्ध व्यवसायच का, त्याच्याबरोबर अन्य जे काही शेती आणि शेतीपूरक प्रकारचे व्यवसाय आहेत, त्या सगळ्या व्यवसायांच्या माध्यमातून या महिलांच्या हाताला काम दिलं पाहिजे. परंतु आम्ही जिल्हा बँक म्हणून काम करत असताना आज नाबार्डच्या डी डी एम मॅडम इथे आहेत, त्यांचे सातत्याने प्रत्येक आठवड्याला वेगवेगळे सर्क्युलर्स येत असतात, वेगवेगळी मार्गदर्शन असतात आणि त्या सगळ्या कामांमध्ये आमचा असलेला कर्मचारी वर्ग इतका व्यस्त असतो की त्याला डोकं वर काढायला काही वेळ नसतो. आणि मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला काहीतरी वेगळं करायचं आहे, जिल्ह्यातल्या या महिलांना एक काम द्यायचं आहे, त्यांच्या हाताला काम देत असताना त्यांना सबल करण्यासाठी काहीतरी प्रयत्न करायचे आहेत, परंतु त्यांच्यापर्यंत कोणीतरी पोचलं पाहिजे. आणि मग याच्यासाठी आपण नेमकं काय करावं याचा विचार चालू असताना असताना आम्ही खूप ठिकाणचा वेगवेगळ्या प्रकल्पाची पाहणी करावी, माहिती घ्यावी म्हणून विचारमंथन झालं. आणि मग एकदा डॉक्टर देवधर मला म्हणालेत की आपण माणदेशी महिला पतसंस्थेला भेट देऊ, त्यांच्या उपक्रमाला भेट देऊ आणि मग त्याच्यातनं आपल्याला कदाचित तुम्हाला जे वाटतंय त्याच्यातनं आपल्याला प्रेरणा मिळेल, त्याच्यातनं आपल्याला एक दिशा मिळेल. आणि मग असं करत करत आठ दहा दिवस मागे पुढे, पाऊस यावर्षी खूप जास्त होता आणि त्याच्यामध्ये आठ दहा दिवस मागे पुढे गेले आणि एक दिवशी निर्णय घेतला की आपल्याला उद्या जायचं आहे, त्यांचा वेळ निश्चित केला. आणि त्याच्या अगदी दोन दिवसापासून इतका पाऊस या जिल्ह्यामध्ये चालू होता की जवळपास सगळे रस्ते बंद होते. तरी पण डॉक्टरनी मला आदल्या दिवशी रात्री, आणि मला आता डॉक्टर पण आहेत आणि मॅडम पण या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनी त्याला रात्री साडेदहाला सांगितलं की तू तुम्ही मनीषला सांगा की एवढं काय एका दिवसाने होणार नाही, आपण उद्याचा दिवस उद्याचा प्रवास कॅन्सल करा, कारण इतका पाणी सगळ्या रस्त्यांवर साठलंय आणि तुम्ही हे रिस्क घेऊन जायचं काही नाही. रात्री साडे अकराला डॉक्टरांचा मेसेज होता की तू निघालास की मला कळव म्हणून. म्हणजे त्यांना खात्री नव्हती की पहाटे एवढ्या पावसामध्ये हा निघू शकेल, परंतु मला आठवते मी सकाळी साडेतीन पावणे चार वाजता निघालो आणि आम्ही सव्वा चार वाजता या हायवेला आलो तेव्हा लक्षात आलं की हायवे बंद आहे, रस्त्यावर पाणी आहे. पण सकाळी साडेदहा वाजता आम्हाला माणदेशीमध्ये पोचलो पाहिजे, कारण त्यांना आम्ही वेळ दिलेला आहे.
डॉक्टर म्हणाले आता काय करायचं? म्हटलं कुठले कुठला तरी रस्ता चालू असेल, आपण जायचं एवढं नक्की आहे. आणि आम्ही तिथून गाडी वळवली, दुसऱ्या मार्गाने आम्ही सकाळी साडेदहाला बरोबर मांडेसीला पोहोचलो. आणि त्या प्रवासामध्ये एक गोष्ट लक्षात आली की या कोकणाला परमेश्वराने भरपूर काही दिलं, परंतु ज्या भागाला काही दिलं नाही या भागामध्येच खऱ्या अर्थाने विचार रुजले आहेत, त्या भागामध्ये दिशा शोधण्याचा प्रयत्न त्या महिलांनी जो केलाय त्याच्यातनं खऱ्या अर्थाने आपण काहीतरी घेतलं पाहिजे. आपण खूप मागे आहोत. आपल्या जिल्ह्यात एवढा पाऊस पडतोय, आपल्या जिल्ह्यामध्ये निसर्गाने एवढं भरभरून दिलेलं आहे, असा कुठला भाग नाही की ज्याच्यामध्ये पाच दहा गुंठे क्षेत्र सुद्धा आता रिकामी आहे. कुठे नाही कुठे कुठल्या ना कुठल्या प्रकारची लागवड झालेली आहे, उत्पन्न मिळत आहे. आणि मग आपण प्रयत्नामध्ये फक्त कमी पडतोय हे त्या दिवशीच्या माणदेशीच्या प्रवासातनं लक्षात आलं. आणि संध्याकाळी येताना मला आठवतंय आम्ही घाट उतरत होतो आणि आमदारांचा फोन आला की अरे तुम्ही कुठे आहात? तर आम्ही म्हटलं आज सकाळपासून या प्रवासात होतो. आणि त्यांना त्याच वेळी येताना मी वाटेत सांगितलं की आपल्याला बँक सखी उपक्रम करायचा आहे आणि आम्हाला दिशा तर निश्चित मिळालेली आहे, आता तो उपक्रम आपल्याला पुढे घेऊन जायचा आहे. आता बँक म्हणून ज्यावेळी हा उपक्रम पुढे घेऊन जायचा होता त्यावेळी सगळ्यात पहिला प्रश्न येतो तो म्हणजे नाबार्डची परवानगी. आणि मग तिथून आमचा सगळी संकल्पना सुरू झाली की नाबार्डला त्या संदर्भात कळवलं पाहिजे, त्यांना समजून सांगितलं पाहिजे, म्हणून एक पत्र लिहिलं आणि ही संकल्पना मांडली. आम्हाला काही प्रॉब्लेम नव्हता, आम्ही दुसऱ्या दिवशी याचा सगळ्याची सुरुवात सुद्धा करू शकलो असतो, परंतु आमचे अधिकारी म्हणाले नाही नाही, आपल्याला जोपर्यंत नाबार्ड ग्रीन सिग्नल देत नाही तोपर्यंत पुढे जाता येणार नाही. मग याच्या संदर्भात ज्यावेळी विचार झाला त्यावेळी आम्ही निर्णय घेतला की आपल्याला तेरा ऑगस्टला कार्यक्रम करायचा आहे, नाबार्डने परवानगी देऊन दे नाही तर नको देऊन दे, परंतु सुरुवात करायची आहे. आता हे करायचं की नाही हा प्रश्न त्या दिवशी संपला, तेरा तारीख निश्चित झाली आणि पाहुण्यांना पाहुण्यांच्या नावाची चर्चा सुरू झाली की आपण नेमकं कोणाला बोलवायचं. आणि मला आनंद वाटतो सांगायला की ही दोन नावं आम्ही विचारात घेतली आणि ह्या दोघांनीही आम्हाला त्यावेळी होकार दिला. खरं तर अजून एक तिसरा पाहुणा आपण बोलवलेलं होतं ते म्हणजे सिन्हा मॅडम, पण त्या आज देशात नाही आहेत, त्या परदेशात गेल्या आहेत. आणि हे तीन आयडॉल आमच्या डोळ्यासमोर आले की ज्याच्या माध्यमातून या महिलांना, आपल्या जिल्ह्यातल्या महिलांना एक दिशा मिळू शकेल. आणि ह्या दोघी जण आज उपस्थित झाल्यात, मी मनापासून त्यांचं आभार व्यक्त करतो.
की आपल्या व्यस्त उपक्रमातनं, व्यस्त कार्यक्रमातनं तुम्ही एवढ्या लांब प्रवास करून इथे आलात. खऱ्या अर्थाने गरज होती की आमच्या या जिल्ह्यात कानाकोपऱ्यामध्ये, ग्रामीण भागामध्ये खऱ्या अर्थाने आजची जर आपण उपस्थिती बघितली तर याच्यातली नव्याण्णव टक्के उपस्थिती ही ग्रामीण भागातली आहे. आणि त्याच्या पलीकडे जाऊन या उपस्थितीचं आजचं एक वैशिष्ट्य आहे की या उपस्थितीमध्ये ज्यांच्यासाठी आम्ही हा उपक्रम करतो आहोत, ज्या त्या बाजारपेठांमध्ये बसून आपला भाजीपाला विकत असतील, मच्छी विकत असतील, नारळ विकत असतील, काही जी काही शेतीमधनं मिळणारी उत्पादन आहेत ती नेऊन त्या भाजी बाजारपेठेमध्ये विकत असतील, अशा महिलांची उपस्थिती आज खऱ्या अर्थाने या ठिकाणी आहे. आम्ही हा बँकिंग या जिल्ह्यामध्ये करत असताना बँकर म्हणून आम्ही कुठेही कमी पडलो नाही. मागच्या सव्वा दोन अडीच वर्षामध्ये आम्ही जवळपास एक हजार कोटीपेक्षा जास्त ठेवी वाढवलेल्या आहेत. अडतीस वर्ष आम्हाला लागली होती की दोन हजार एकशे चाळीस कोटी रुपये जमा व्हायला, परंतु त्याच्या पुढच्या फक्त अडीच वर्षामध्ये तो आकडा आज तीन हजार एकशे पन्नास कोटीच्या पुढे गेलाय. याचा अर्थ असा आहे की बँकिंग म्हणून आम्ही काम करण्यामध्ये आम्हाला दिशा मिळाली आहे, मार्ग मिळाला आहे. व्यवसाय वाढीमध्ये आम्ही यशस्वी आहोत. जिथे आम्ही पावणे चार हजार कोटी व्यवसाय असताना काम सुरू केलं, आज अडीच वर्षामध्ये सहा हजार कोटीचा टप्पा गाठण्याच्या जवळ आलोय. पावणे सहा हजार कोटीचा टप्पा पूर्ण करून पुढे गेलो आहोत. परंतु हे सगळं करत असताना जिल्हा बँकेच्या माध्यमातून या जिल्ह्यातल्या महिलांसाठी, या जिल्ह्यातल्या युवकांसाठी, या जिल्ह्यातल्या विद्यार्थ्यांसाठी काहीतरी केलं पाहिजे आणि मग ते करण्यासाठी आपल्याला अशा प्रकारच्या उपक्रमांची खऱ्या अर्थाने गरज होती. हा सगळा विषय मी आमच्या कार्यक्रमाच्या सगळ्या रूपरेषानुसार प्रास्ताविकानंतर पहिल्या दोन तीन वक्त्यांमध्येच बोलणार होतो. खरं म्हणजे मी ज्या दोन वक्त्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं त्यांच्यानंतर बोलण्याची काही माझी पात्रता नाही, परंतु पालकमंत्री महोदय येणार आहेत, त्यांच्यासमोर काही मुद्दे मांडायचे होते म्हणून मी उशिरा खऱ्या अर्थाने बोललो. आमची धडपड जी आहे ही धडपड या जिल्ह्यातल्या असंघटित महिलांना त्यांच्या हाताला काम देणं, त्यांना सबल करणं, कारण बचत गटांच्या माध्यमातून ज्या महिला संघटित झालेल्या आहेत त्यांच्यापर्यंत नॅशनलाइज बँका, खाजगी बँका स्वतःहून पोचतायत, त्यांना कमी व्याजदरामध्ये कर्ज देण्यासाठी त्यांचा हात पुढे जातो आहे. परंतु एक गोष्ट आमच्या लक्षात आली की ज्या असंघटित महिला आहेत, ज्या स्वतःचा व्यवसाय स्वतःच्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न करतायत, परंतु त्या ज्यावेळी बँकेकडे जात आहेत त्यावेळी बँक त्यांच्याकडे मॉर्गेज मागते आहे, बँक त्यांच्याकडे जामीन मागते आहे, बँक त्यांच्याकडे कागदपत्रांची एवढी मोठी यादी देते आहे.
आणि मग एकदा का त्यांना हा अनुभव आला की आपल्याला एवढं सगळं पूर्ण करायचं आहे आणि मग त्याच्यातनं कर्ज घ्यायचं आहे, मग त्याच्यापेक्षा बँकेच्या दरवाज्यात जायचं नाही, तिथल्या कुठल्या तरी एखाद्या खाजगी सावकाराकडे, खाजगी व्यापाऱ्याकडे, कोणाकडे तरी जायचं, त्याच्याकडे व्याजाने पैसे मिळत आहेत का प्रयत्न करायचं. परंतु त्याच्यातही अपयश आलं तर त्यांच्यासाठी पुढच्या मागच्या एक पाच सात वर्षापासून आपल्या जिल्ह्यामध्ये एक वेगळ्या पद्धतीचा उपक्रम या सगळ्या साऊथ भारतातनं म्हणजे दक्षिण भारतातनं काही खाजगी फायनान्स कंपन्या आहेत त्यांच्या माध्यमातनं फायनान्स केला जातो आहे. आणि या सगळ्या खाजगी बँक बँकांच्या माध्यमातनं, फायनान्स कंपन्यांच्या माध्यमातनं जो पतपुरवठा केला जातो आहे त्याचा व्याजाचा दर ऐकल्यानंतर आणि त्याची रक्कम ऐकल्यानंतर आम्ही खऱ्या अर्थाने हतबल झालो की एवढी आम्ही जे शेतकऱ्यांची बँक समजतो, आम्ही या जिल्हावासियांची बँक म्हणून काम करतो आहोत, परंतु आम्हाला खाली एकदम खालच्या पातळीवर काय चाललंय हे आजपर्यंत माहितीच नव्हतं. दोनशे कोटी रुपयांपेक्षा जास्त रक्कम ही मायक्रो फायनान्सच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये चोवीस टक्के ते अडतीस टक्के व्याज दराने या जिल्ह्यामध्ये वितरित केली जाते. फक्त काय कागदपत्र काही नाही, त्यांच्या घरापर्यंत जाऊन त्याचा पतपुरवठा होतो आणि त्यांच्याच घराकडे जाऊन त्याची वसुली केली जाते. परंतु आज तामिळनाडू राज्य असेल, कर्नाटक असेल किंवा त्याच्यापेक्षा या दक्षिण भारतातली काही राज्य आहेत की ज्याच्यामध्ये याच पद्धतीच्या पतपुरवठ्यामध्ये आत्महत्यांचं प्रमाण सुरू झालेलं आहे, आत्महत्या सुरू झाल्या आहे. आणि म्हणून आमची सगळ्यांची जबाबदारी बनते आहे की आम्ही हे दुष्टचक्र थांबवलं पाहिजे. आणि हे दुष्टचक्र खऱ्या अर्थाने थांबवण्यासाठी बँक सखीच्या माध्यमातून जिल्हा बँक या पुढच्या काळामध्ये प्रयत्न करणार आहे. हे दुष्टचक्र शंभर टक्के आम्ही थांबवू. पुढच्या वर्ष दोन वर्षामध्ये या जिल्ह्यामध्ये जे दोनशे कोटी रुपये त्यांनी वाटले आहेत त्यांना एक कोटी रुपयाची सुद्धा मागणी या जिल्ह्यामध्ये येणार नाही, इतकी व्यवस्था निश्चितपणे लावू. आणि या सगळ्याच्या माध्यमातून या बँक सखी ज्या आहेत, आज आपण फक्त सतरा बँक सखींना त्या ठिकाणी नियुक्त पत्र दिली आहेत, परंतु संपूर्ण जिल्ह्याभरामध्ये येत्या कालावधीत शंभर पेक्षा जास्त बँक सखी कार्यरत असतील. या बँक सखींच्या माध्यमातून आपण त्यांना त्यांच्या घरापर्यंत जाऊन कुठल्याही प्रकारचा पगारदार नोकर, जिल्हा बँकेमध्ये त्याच्या ठेवी असणारा जामीन वगैरे न मागता तिथल्याच महिला त्याच्यासाठी जामीन असतील, त्यांच्या कागदपत्र त्यांच्या घरापर्यंत किंवा त्या ज्या ठिकाणी ज्या रस्त्यावर बसून व्यवसाय करत असतील त्या व्यवसायाच्या ठिकाणापर्यंत या बँक सखी जातील, त्यांचा फॉर्म भरून घेतील आणि त्यांच्या कर्जाच्या मंजुरीची प्रक्रिया सगळी ऑनलाईन पद्धतीने केली जाईल आणि त्यांना तात्काळ कर्ज मंजूर झाल्यानंतर त्यांच्या खात्यामध्ये ते रक्कम जमा होईल. जमा झाल्यानंतर त्याच महिलेला त्याच्यासाठी त्याचं एक स्वतःचं कार्ड, एटीएम कार्ड दिलं असेल आणि त्या कार्डच्या माध्यमातून त्या बसलेल्या जाग्यावर स्वॅप करतील आणि बँक सखीच्या हातामध्ये एक मायक्रो एटीएम असेल की ज्या मायक्रो एटीएमच्या माध्यमातून त्यांचं त्या खात्यावरनं त्या एटीएम कार्ड स्वॅप केल्यानंतर त्यांना आवश्यक लागणारी कॅश तिथेच त्यांना दिली जाईल. इतक्या प्रकारचं डोअरस्टेप बँकिंग या जिल्हा बँकेच्या माध्यमातून आपण देणार आहोत की तिला त्या व्यवसायासाठी लागणारं कर्ज जे आहे ते एक रुपयापासून एक लाख रकमेपर्यंतचं कर्ज तिला कुठल्याही प्रकारे बँकेत न येता तिच्या हातात मिळण्याची व्यवस्था या सगळ्या योजनेच्या माध्यमातून आपण करतो आहोत. याच्या मागची संकल्पना एवढीच आहे की त्या महिलेला बँकेसाठी व्यवसाय करावा लागू नये, तिला व्यवसाय तिच्या उत्पन्नासाठी, तिचा नफा वाढवण्यासाठी करावा लागला पाहिजे आणि त्याच्यातनं तिचं उत्पन्न वाढलं पाहिजे. आणि म्हणून नऊ टक्के व्याज दराने आम्ही हे कर्ज वितरण करणार आहोत. काही ठिकाणी तर का-, काही जे प्रोडक्ट आहेत त्याच्यामध्ये आम्ही सात टक्के व्याज दराने सुद्धा त्या ठिकाणी कर्ज वितरण करणार आहोत. जितकं कमीत कमी व्याजदर लावता येईल, जितकी चांगली सेवा देता येईल, याच्यासाठी आमचा या सगळ्या मागचा प्रयत्न आहे. आणि हे सगळं करत असताना या जिल्ह्यामध्ये प्रतिवर्षी म्हणजे आता आपली जी उपस्थिती आहे याच्यामध्ये अनेक सी आर पी म्हणून काम करणाऱ्या महिला आहेत, अनेक जण स्वतः व्यवसाय करणाऱ्या महिला आहेत, स्वतः फळ प्रक्रिया किंवा फूड प्रोसेसिंग मध्ये काम करणाऱ्या महिला या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण ज्या बाजारपेठेमध्ये मालाची विक्री करणाऱ्या महिला या ठिकाणी उपस्थित आहेत, अशा स्वयंसेविका म्हणून काम करणाऱ्या सुद्धा काही महिला या ठिकाणी आज उपस्थित आहेत. या सगळ्यांच्या माध्यमातून या जिल्हावासियांना मी सांगू इच्छितो की या पुढचा काळ या जिल्ह्यातल्या महिलांचा सुवर्ण काळ असेल आणि त्याच्यासाठी जिल्हा बँक तुमच्या सदैव प्रत्येक पावलामध्ये पाठीशी असेल.
हे करत असताना तुम्हाला ज्या ज्या काही अडचणी येतील त्या अडचणी या बँक सखींच्या माध्यमातून बँकेपर्यंत पोहोचतील. त्या प्रत्येक अडीअडचणींवर मार्ग काढण्याचं काम आम्ही सगळे लोक करू, परंतु आपण व्यवसाय करण्यासाठी पुढे या. तुम्हाला मार्गदर्शन आवश्यक असेल, तुम्हाला त्या सगळ्या मार्गदर्शनाबरोबर ज्या काही तांत्रिक बाबी पूर्तता करण्यासाठी सोयीसुविधा आवश्यक असतील त्या सोयीसुविधा असतील, या सगळ्यामध्ये ट्रेनिंग सेंटरची आवश्यकता असेल तर त्याची उभारणी असेल, तुम्ही उत्पादित केलेल्या मालाची एक वितरण व्यवस्था असेल किंवा विक्री व्यवस्था असेल, या सगळ्याची व्यवस्था करण्यासाठी जिल्हा बँक तुमच्या सोबत असेल आणि त्याच्यासाठी तुम्हाला जी जी काही आवश्यकता लागेल ते ते आपल्याला सांगा, ती ती व्यवस्था आम्ही येत्या कालावधीमध्ये या जिल्ह्यामध्ये उभी करू. ग्रामीण भागामध्ये आज आपण इतका लांबचा प्रवास करून आलात, परंतु या पुढच्या काळामध्ये तुमच्या तुमच्या तालुक्याच्या ठिकाणी तुम्हाला त्या ठिकाणी या सगळ्या सोयी सुविधा उपलब्ध करून देण्याची व्यवस्था जिल्हा बँकेच्या माध्यमातून आम्ही निश्चितपणे करणार आहोत. आणि म्हणून आज जो काही तीस कोटी रुपयापर्यंतचा कर्ज पुरवठा आम्ही करतोय तो शंभर कोटी पर्यंत नेण्याचा आमचा पुढच्या दीड वर्षात दोन वर्षातला प्रयत्न राहील. शंभर कोटी लागून दे, दोनशे कोटी लागून दे किंवा त्याच्यापेक्षा जास्त रक्कम लागून दे, जिल्हा बँक कमी पडणार नाही. कारण आज जवळपास अडीच हजार कोटी रुपयाचा कर्ज पुरवठा आम्ही या जिल्ह्यामध्ये करतोय, या जिल्ह्याच्या भागामध्ये करतोय किंवा कृषी क्षेत्राला करतो आहोत. त्यामुळे त्याच्यामध्ये दोन अडीचशे कोटी रुपयापर्यंतचा कर्ज पुरवठा या महिलांच्या व्यवसायासाठी करावा लागला तरी सुद्धा आम्ही कुठे कमी पडणार नाहीत, परंतु त्याच्यासाठी आपण पुढे आलं पाहिजे, या संधीचा फायदा आपण सगळ्यांनी घेतला पाहिजे. आणि मला अशी अपेक्षा आहे की कालच मी या सगळ्या बँक सखींबरोबर चर्चा करत होतो, डॉक्टर देवधर सुद्धा सोबत होते, माझे काही संचालक महोदय सोबत होते, आणि त्यांना मी सांगितलं की आमच्या डोक्यामध्ये एक संकल्पना आहे की ज्या महिला स्वतः व्यवसाय करतायत त्यांना तर सहकार्य करायचंच आहे, परंतु आपल्याला नवीन व्यवसाय करणाऱ्या महिला किमान एक हजार पुढच्या एक वर्षामध्ये उभ्या करायच्या आहेत. म्हणजे एक वर्षानंतर ज्यावेळी पुरतं पूर्ण झाल्याचं आपण या ठिकाणी कार्यक्रम घेऊ त्यावेळी या हॉलमध्ये शंभर टक्के व्यवसाय करणाऱ्या महिलाच या ठिकाणी बसलेल्या असतील, अशा प्रकारचा संकल्प आमचा आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही कुठेही कमी पडणार नाही. त्याच्यासाठी प्रत्येक दिवस, प्रत्येक क्षण कशा पद्धतीने या कामासाठी वापरला जाईल त्याचं नियोजन निश्चितपणे आमच्याकडे झालेलं आहे. त्याच्यासाठी जे जे काही मार्ग वापरले पाहिजेत, मग शासन यंत्रणा असेल, सहकार क्षेत्रातली यंत्रणा असेल, बँकांची यंत्रणा असेल, नाबार्डचं सहकार्य असेल, रिझर्व्ह बँकेचं आवश्यक ते सहकार्य असेल, हे शंभर टक्के घेण्याची व्यवस्था आम्ही या सगळ्याच्या माध्यमातून केलेली आहे. आणि म्हणून हे सगळं करत असताना आज देशातला जिल्हा बँकेच्या माध्यमातून मायक्रो फायनान्स आणि डोअरस्टेप बँकिंगचं पाऊल उचलणारी देशातली पहिली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक म्हणून आम्ही हे पाऊल उचललं आहे. आणि मला खात्री आहे की येत्या वर्ष दोन वर्षामध्ये बँक सखीची ही संकल्पना नाबार्डसाठी आणि या देशातल्या सहकार क्षेत्रासाठी एक मॉडेल यंत्रणा म्हणून उभी करण्याचा प्रयत्न आणि तो संकल्प आमचा आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही यशस्वी होऊ की आम्ही हे मॉडेल देशाला देऊ, हे आम्ही मॉडेल महाराष्ट्राला देऊ की ज्याच्या माध्यमातून या जिल्ह्यातल्या महिलांच्या माध्यमातून हे सगळं यशस्वी झालेलं आपल्याला पाहायला मिळेल आणि त्याच्यासाठी आम्ही अविरत कार्य या पुढच्या काळामध्ये सगळेजण करण्यासाठी कटिबद्ध आहोत. आपण सगळेजण या कार्यक्रमासाठी इतक्या उशिरापर्यंत इथे थांबलात, एवढा लांबचा प्रवास करून आलात, त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सगळ्यांना धन्यवाद व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा सांगतो की आपण जो विश्वास टाकलाय तो विश्वास सार्थकी करण्याची जबाबदारी लावण्याची जबाबदारी आमची सगळ्यांची आहे. त्याच्यामध्ये आम्ही कुठेही कमी पडणार नाही. आणि तो जो हात आम्ही पुढे केलाय बँक सखींच्या माध्यमातून, तो हात आपण हातात घ्या, आपला व्यवसाय उभा करण्यासाठी प्रयत्न करा, आपल्या कुटुंबाचं आर्थिक उत्पन्न वाढवण्यासाठी प्रयत्न करा. आपलं दरडोई उत्पन्न वाढलं पाहिजे, त्याच्यामुळे ज्या जिल्ह्याचं उत्पन्न वाढेल आणि हा जिल्हा, या जिल्ह्यातला ग्रामीण भाग, हा गाव शाश्वत विकसित झाला पाहिजे, त्याचा शाश्वत विकास झाला पाहिजे, त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी हातात हात घालून काम केलं पाहिजे. आम्ही सगळेजण आपल्या सोबत आहोत आणि ही सोबत तुमच्या प्रत्येक पावलात तुमच्या सोबत असेल याची आठवण डोक्यात ठेवून तुम्ही पावलं उचला असं या निमित्ताने मी आपल्या सगळ्यांना आवाहन करतो. मान्यवरांना मी मनापासून धन्यवाद देतो की आपण इतका वेळ काढून या ठिकाणी आलात, खूप सुंदर मार्गदर्शन केलं. परुळेकर मॅडमनी तर आमचे कान पण टोचले आहेत की आम्ही कुठे चुकू नये, कुठे कुठली पावलं उचलली पाहिजे, याचं खूप उत्तम अशा प्रकारचं मार्गदर्शन या माध्यमातून आम्हाला दिलंय. वर्षाताईंनी तर खूप मौलिक अशा प्रकारचं मार्गदर्शन या सगळ्याच्या माध्यमातून केलंय आणि आपल्याला सगळ्यांना सांगितलंय की आपण कुठल्या या सगळ्या कवचातनं कशा पद्धतीने बाहेर आलं पाहिजे, कशा पद्धतीने पुढे गेलं पाहिजे, याच्यासाठी जे मार्गदर्शन मिळालंय त्याची प्रेरणा निश्चितपणे आपण सगळ्यांनी घेऊन आज आपण प्रत्येक या सगळ्या पावलामध्ये पुढे जात असताना या सगळ्या मार्गदर्शनाची आठवण प्रत्येक जण सोबत घेऊन जाऊ. उद्यापासनं या सगळ्या उपक्रमांमध्ये आपण ज्या ज्या ठिकाणी सहभागी होणं आवश्यक असेल त्या त्या ठिकाणी सगळेजण सहभागी होऊ आणि या जिल्ह्यामधल्या ग्रामीण भागामधल्या या सगळ्या महिलांना एक आदर्श अशा प्रकारची व्यवसायाची संकल्पना या सगळ्या प्रकल्पातनं मिळेल अशा प्रकारची आशा व्यक्त करतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं युट्यूब चॅनल.